पैठण तालुक्यातील नवगाव येथील मातंग समाजाच्या स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात यावं अशी मागणी नवगाव येथील ग्रामस्थांनी तहसीलदार यांच्याकडे केली आहे. गावचे सरपंच तथा शिंदे शिवसेनेचे युवा नेते किशोर चौधरी यांच्या नेतृत्वामध्ये ग्रामस्थांनी तहसीलदार ज्योती पवार यांच्याकडे हे निवेदन दिलंय. नवगाव येथील मातंग समाजाच्या स्मशानभूमी आणि स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलंय. अतिक्रमण काढण्यात यावं यासाठी गावातील मातंग समाजाचे कार्यकर्ते 2014 पासून शासन दरबारी चकरा मारत आहे. मात्र प्रशासनानं याची आतापर्यंत दखल घेतलेली नाहीये. 4 दिवसांपूर्वी गावात एका 50 वर्षीय मातंग समाजाच्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता. अंत्यविधीसाठी स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नसल्यानं संतप्त मयताच्या नातेवाईकांनी मृतदेह ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठेवून ग्रामपंचायत विरोधात संताप व्यक्त केला होता. सोमवारी गावचे सरपंच किशोर चौधरी यांच्या नेतृत्वाखाली मातंग समाज आणि इतर ग्रामस्थांनी तहसीलदार ज्योती पवार यांच्याकडे निवेदन देऊन अतिक्रमण काढण्यात यावं, नसता तीव्र आंदोलन करण्यात येईल असा मातंग समाजाच्या वतीनं यावेळी इशारा देण्यात आला. यावेळी किशोर गवळी, मनोज गायके, युसुफ भाई पठाण उपसरपंच, बबन गावंडे, कडू गवळी, लहू गवळी, राजू गवळी, श्याम गवळी, हरिभाऊ गवळी, आकाश गवळी, राहुल गवळी, अनिस घोडेराव, रोहिदास लसगरे, कैलास गवळी, सुनील लसगरे आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थांची उपस्थिती होती. MCN news, Gautam Bankar, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
परवा दिवशी जी घटना घडली, एक मातंग समाजाचा त्या ठिकाणी एक नागरिकाचा एक नैसर्गिकरित्या त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर जे त्या स्मशानभूमीकडं, मातंग समाजाच्या स्मशानभूमीकडं जाणारा जो रोड आहे तो रोड शेतीचा रोड असल्यामुळं त्या ठिकाणी चिखल होता आणि चिखल असल्यामुळे त्या ठिकाणी अंत्यविधीला जाता नाही आलं आणि त्या ठिकाणी जे स्थानिकचे शेतकरी त्या ठिकाणी त्या रोडवर पूर्ण अतिक्रमण झालेलं आहे, स्मशानभूमीवर अतिक्रमण झालेलं आहे आणि ज्यावेळेस अंत्यविधी न्यायचा त्यावेळेस अंत्यविधी नेता येईना, त्या ठिकाणी खूप अंत्यविधी नेण्यासाठी, बॉडी नेण्यासाठी कसरत करावी लागली आणि यातूनच एक समाजामध्ये एक असंतोष निर्माण झाला की बाबा एवढं मोठं गाव आहे आणि एवढं मोठं गाव असताना मातंग समाजाच्या स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता नाही. पण मी तुम्हाला सांगू शकतो की आज आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सर्व ग्रामस्थ, सर्व मातंग समाजाचे बंधू आम्ही या ठिकाणी तहसीलदार मॅडमला भेटायला आलो. मॅडमला विनंती केली, आम्ही निवेदन दिलं की मॅडम तो जो स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता आहे तो शेतीसाठी पण तितकाच महत्त्वाचा आहे आणि स्मशानभूमीला जाणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या रस्त्यावरील अतिक्रमण काढून आणि त्या स्मशानभूमीमध्ये जी 24 घंटे जागा आहे 880 गट नंबर, तिथं देखील ती स्मशानभूमी सगळी अतिक्रमण मुक्त करून त्या ठिकाणी आम्हाला द्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये परत ही समस्या उद्भवणार नाही. आणि